आताच्याकडे सर्वात मोठी बातमी या क्षणाची लातूर तालुक्यातील मुरुड या गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण रस्ते अक्षरशः जलमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. नदी नाले संपूर्ण तुडुंब भरून वाहत आहेत. अक्षरशः दुकानामध्ये, घरामध्ये पाणी घुसल्याचं पाहायला मिळत आहे. लातूर तालुक्यातील मुरुड शहरामध्ये तुफान पाऊस चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेली 2 ते 3 तास झालं हा सलग पाऊस चालू असल्यामुळे संपूर्ण शहरामध्ये पाणी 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 झालेलं आहे. आताच्याकडे सर्वात मोठी बातमी या क्षणाची लातूर तालुक्यातील मुरुड गावामध्ये तुफान पाऊस चालू असून गेली 4 ते 5 तास झालं या ठिकाणी मुरुड शहरात तुफान पाऊस चालू असून संपूर्ण रस्ते नाल्या जलमय झाल्याचं पाहायला मिळत आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळते. आताच्याकडे सर्वात मोठी बातमी या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतो आहोत.
लय लांब आहे चौक तिथवर.
आता कारपर्यंत बाबा पाणी.
हा?
कारपर्यंत कार आहे का तिथं उद्या उभा?
हा.
तिथपर्यंत पाणी आहे.
आयला ती आपली गाडी गेली का नेली म्हणून बरं झाली.
काय नाहीतर आपल्याला तिकडे हुडकायला जावं लागतं.
मग काय मग ती जात ती खड्ड्यात वडाच्या खिटून होती.
नाही, वडाला आणली असते पण गाडीची कसं पाणी भरलं असतं.
हा, पाण्यात राहिली असती.
हा. फरक फरक फरक.